जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
डोर्ली फाटा बलगवडे तालुका तासगाव येथील खुनाचा गुन्हा उघडकीस, आरोपीस अटक. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अमित गणपती शिंदे वय एकोणतीस वय वर्षे राहणारा बलगवडे तालुका खानापूर यांच्या राहत्या घरी कोणीतरी अज्ञात इसमाने कोण कोणत्या तरी अज्ञात कारणासाठी घुसून गणपती धोंडराम शिंदे वय पासष्ट यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर जखमी करून त्यांचा खून केला असल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीपजी घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याची तात्काळ चौकशी करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तासगाव पोलीस ठाणे सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक अन्य गुन्हेश्वन शाखा व तासगाव पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांची पदके पथके तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केली. समांतर तपास दरम्यान घटनास्थळाचे निरीक्षण व इतर गोपनीय माहितीच्या आधारे वैष्णवी विठ्ठल पाटील यांच्या हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके सोलापूर, उस्मानाबाद या जिल्ह्यात रवाना होऊन तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे वरिष्ठ पोलीस पथकास संशयित वैष्णवी विठ्ठल पाटील या मौजे देवगाव तालुका पराडा जिल्हा उस्मानाबाद येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने तेथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतल्यानंतर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास केला असता त्यांनी मयत यांची चार चारचाकी स्विफ्ट डिझायर गाडी विकून पैसे मिळवायचे व मयताला गाडी मालकाने ती परत मागू नये या कारणास्तव गणपती शिंदे यांचा खून केल्याची कबूल दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपास करण्यासाठी तासगाव पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे. Tiranga news Maharashtra.
पहिलीच वेळ आहे. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई.